आहे ना, लय अभिमान वाटतो की आमच्या भावाने एवढं सगळं लोकांचं हे जमावलंय, त्यात इतका आनंद आहे. आणि जेवढी आम्ही हालत परिस्थिती काढली होती ना, इतका अभिमान आहे आमच्या भावाला, आम्हाला गर्व आहे. आणि सगळ्या लोकांमुळे ती सपोर्टामुळे ही सिद्ध झाले, कारण लोकांचा आशीर्वाद त्याच्या मागे उभा राहिलाय आणि देवांचा बी.
मावशी, तू काय सांगताल आता त्याला, त्यानं सकाळ धरणं जेवण केलंय का किंवा काय?
नाही ना, अजून काहीच नाही खाल्लेलं त्यांनी, कारण तो पहिल्यांदा आल्या आल्या खंडोबाच्या मंदिरात गेला, तिथनं दर्शन केलं जेजुरीत, तिथं फक्त तो पाणी प्याला, तिथनं गेलो मोरगाव दर्शन केलं, हा गणपती, तिथून तर डायरेक्ट तो इथंच आलाय.
जेजुरीत गणपती.
बोले तो बी काय म्हणला, माझी सगळी चाहती लोक येणार आहेत, मला सगळ्यांना भेटायचे. पण आता मी काय म्हणते, प्रत्येकाने जसं तुम्ही इथपर्यंत सहकार्य केले, आता थोडं तासभर का होईना त्याला सहकार्य करा, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
त्यांना पण चाहत्यांचं प्रेम अजूनही वाढत.
आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला सांगते, तुमचं जसं प्रेम आहे ना त्याच्यावर, तसं तुम्ही बी त्याच्यावर थोडस सहकार्य करून त्याला तासभर तरी विनंती करते की त्याला जेवणापुरता तरी टाइम द्या.
रेस्ट पाहिजे.
हा, दुसरं काय नाही,
आज एखादा निवडणूक उमेदवार निवडणुकीत जिंकल्यासारखा तो गुलाल अंगावर सगळ्यांनी उधळलेला आहे.
त्याचाच आम्हाला लय अभिमान आहे. सगळ्या लोकांनी त्याच्यासाठी एवढं केलंय ना, त्याचा लय गर्व आहे आम्हाला.
तुम्ही 3 नंबरची बहीण आहे. ते सुरुवातीला त्यावेळेस तो व्हिडिओ बनवायचा त्यावेळेस तुम्हाला कसं, तुम्हाला वाटलं होतं का एवढा मोठा व्हिडिओ?
नाही, तो पहिल्यांदा व्हिडिओ बनवायचा ना, म्हणजे आधी ना तो खताच्या म्हणजे कामाला जायचा, म्हणजे माझा स्वतः नवरा गाडीवर ड्रायव्हर होता, तो खताचं काम करायचा. मग एक दिवस तो म्हणला, निमी माझं खाण्याचं लय हाल होत्यात, मग माझ्या का आला, तर मी म्हणलं नको काय काळजी करू, दाजी बरोबर आपण दोघं जात जा. आता मी बी किती केलं तरी सासरवासी पडली. तो म्हणला नको टेन्शन घेऊ, मी तसं नाही तुला असं म्हणजे बोलायची संधी देणार सासू सासऱ्याला. तो कधीतरी तिच्या बरोबर त्याच्या म्हणजे माझ्या नवऱ्यावर कामाला जायचा. माझ्या नवऱ्याने ना आम्ही रुपया त्याचा घेतला नाही, उलट त्याला एक मोबाईल घेऊन दिला. मोबाईल घेऊन दिला, तो मोबाईलला कोण त्याला आधार कार्ड द्यायना. मग परत आला, म्हणला निमे मला आधार कार्ड बी कोण द्यायना. म्हणलं नको टेन्शन घेऊ. मग मी माझ्या स्वतःचे नाव, लोक काय पाहायची तर उद्या ह्यो काय करतो, म्हणजे असं व्हिडिओ काढायचा ना, लोक काय म्हणायचे हे असं वराटतंय करते काय करते का काय काय माहिती, त्याला कशाला आधार कार्ड द्यायचं. पण मी म्हणलं नको काळजी करू, माझं काय होऊ दे, म्हणलं मी तुला आधार कार्ड देणार म्हणजे देणार. आणि मी तेवढं त्याला म्हणलं नको टेन्शन घेऊ, तुझ्या मागे देव उभा राहील, बाकी काय नाही. आणि देवाने संधी दिली आज त्यालाही.
आज मरी माताचा
बस.
आज मरी माता संधी दिली, तिचा आशीर्वाद आहे देवीचा.
हा लय मोठा आशीर्वाद आहे देवीचा.
दर्शन घेतलं का?
घेतलं ना, मगाशी घेतलं ना दर्शन.
आल्यापासून आतापर्यंत कसा प्रवास होता, म्हणजे काय काय घडलं, कुठं पाया पडला, कुठं मिरवणूक काढली?
आधी जेजुरीला गेलो, खंडोबाचं दर्शन घेतलं, नंतर मग मोरगाव मध्ये गेलो, गणपतीचं दर्शन घेतलं, नंतर मग आपलं डायरेक्ट देवीपाशीच आलो, देवीचं दर्शन घेऊन डायरेक्ट इथं घरी.
ह्याच्या अगोदर एवढी माणसं आलती का घरी?
नाही ना, कधीच नाही. आम्हाला उलट आमच्या भावा बी अभिमान आहे, नाही जी लोक आहेत ना त्यांचा बी लय सपोर्ट आहे महाराष्ट्राचा, त्याचा बी अभिमान आहे. उलट धन्यवाद करते की तुम्ही माझ्या चांगले म्हणजे भावाच्या मागे उभं राहिला त्याच्यासाठी.
त्याचं स्वप्न आहे घर बांधायचं ते आता पूर्ण.
आम्हाला बी ती वाटते की तुमच्या साह्यानेच ती पूर्ण होईल. आम्ही लय हाला दिवस काढले आणि आज आहे ना ती तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे आमच्यासाठी.
एक एक टायमिंगला आहे ना आम्हाला झोपायला सुद्धा असं हे नव्हतं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.